शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी ॲग्रीबॉस Deepak Dilip Mane Patil, development officer, USK Agro Sciences, Nashik. तर आज वार रविवार, दिनांक 23 मार्च 2025. तर आज आपण एका टरबुजाच्या प्लॉटमध्ये आपण आलेलो आहोत. प्लॉट पलीकडे आहे, पण हार्वेस्टिंग या ठिकाणी चालू आहे, माल इकडे आणलेला आहे. तर या गावचे शेतकरी खडकओझर ना, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक, तर यांचा प्लॉट आहे.
खरं.
तर एकंदरीत त्यांना कसा फरक वाटला किंवा त्यांनी साधारणपणे USKचं केलायटर असेल, रामबाण असेल, हंस, PDM potash, SRP, SRP 9 असे बरेच उत्पादने वापरलेले आहेत. तर एकंदरीत पण त्यांना कसा फरक वाटलाय हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार, तुमचा परिचय द्या.
नमस्कार नमस्कार. मी योगेश सुखदेव पगार, राहणार खडकओझर, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
तुम्ही ह्या तुमचा जो टरबूजाचा प्लॉट, व्हरायटी कोणते?
व्हरायटी बाहुबली.
बाहुबली व्हरायटी आहे. ठीक आहे. तर साधारणपणे सुरुवातीपासून म्हणजे लागवडीपासून ते आजपर्यंत हार्वेस्टिंगपर्यंत तुम्ही USKच कोणकोणतं उत्पादन वापरलेलं आहे?
स्ट्रॉबेरी झालं, ट्रायकोन झालं, PDM potash, Baahubali, Ramban, सगळे जेवढे USK हो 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 वापरलेले आहे.
PDM potash, Aminolite, जवळजवळ 10 ते 12 प्रोडक्ट तुम्ही या प्लॉटला वापरलेले आहे. तर एकंदरीत तुम्ही आपण या प्लॉटची फुगवण बघतोय, जर एखादं जरी फळ आपण बघितलं तर जवळजवळ ॲव्हरेज 5 ते 6 किलोचं फळ आहे. तर एकंदरीत हे जे तुम्हाला साईज भेटले आहे किंवा जे शुगर भेटलेलं आहे ते मिळण्यास कारण काय, कशामुळे तुम्हाला शुगर एवढं आलेलं आहे किंवा वजन एवढं कशामुळे मिळालेलं आहे?
फक्त आणि फक्त USK product.
कुठलं वापरलं तुम्ही प्रोडक्ट त्यासाठी, वजनासाठी?
त्यासाठी PDM potash आणि केलायटर.
PDM potash आणि केलायटर.
हा.
अच्छा, एकंदरीत तुम्ही केलायटर 1 लिटर आणि PDM potash 2 kilo असा तुम्ही डोस दिलेला होता.
हो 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 हो
एकंदरीत तो तुम्ही डोस दिल्यामुळं एकतर फळाची साईज, वजन आणि गर आणि कलर आणि शुगर हे चांगल्या प्रकारे तुम्हाला भेटलेलं आहे.
कलर भेटला भेटला.
ठीक आहे. तर साधारणपणे सुरुवातीपासून या प्लॉटला USK संपूर्ण ट्रीटमेंट मिळालेली आहे आणि आज जे आपण हार्वेस्टिंग पाहतोय खूप चांगल्या प्रतीचा माल त्या ठिकाणी मिळालेला आहे. त्या आपले व्यापारी इथं आहेत, 2 मिनिटं या तुम्ही.
हा,
आपलं नाव सांगा.
माझं नाव साहेब आलम हकीम राहीन.
अच्छा, ठीक आहे. तर तुम्हाला प्लॉट कसा वाटला, माल कसा वाटला, एकंदरीत गर, शुगर किंवा कलर कसा वाटला?
शुगर वगैरे सगळे ओके.
अच्छा,
त्याच्यामध्ये ते 2 किलोची जी आपली 2 किलोची पण साईज आहे ना, ती सुद्धा फार मोठी साईज दिसते.
अच्छा, म्हणजे छोटे छोटे साईज सुद्धा 2 किलो तुम्हाला भरलेली आहे. याचा अर्थ असा की साईज न बघता आपल्याला वजन चांगलं भेटलेलं आहे, टनेज चांगलं भेटलेलं आहे.
हा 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 बरोबर बरोबर.
ॲव्हरेज किती किलोचं फळ आहे ॲव्हरेज?
ॲव्हरेज फळ 4 ते 5 किलो पर्यंत आहे असा.
म्हणजे ॲव्हरेज 4 ते 5 किलोचं फळ आहे.
हा
एकंदरीत समजा तो प्लॉट 1 एकरचा प्लॉट आपला आहे, तुम्हाला ॲव्हरेज किती पडला असं वाटत जाईल असं मला वाटतं?
हा हा हो, निवांत येईल. बरोबर, पूर्ण छोटा माल धरून तर 20 100% जाणार.
हा, आमचा अंदाज आहे की 25 टनाच्या आसपास या प्लॉटचं उत्पादन निघणार आहे, म्हणजे छोटे मोठे सगळे फळ पकडून.
हो, निघणार निघणार.
ठीक आहे.
बरोबर बरोबर.
तर तुम्ही जे आता उत्पादन वापरले ते वापरून तुम्ही समाधानी आहात का?
हो.
आम्ही 100% समाधान, काहीच विषयच नाही.
अच्छा
म्हणजे मला तर सर्व शेतकऱ्यांना एकच सांगायचं आहे की आलतू फालतू गोष्टीच्या मागं लागण्यापेक्षा 100% तुम्ही लाख रुपये इन्व्हेस्टमेंट करताना लाखच करा, पण योग्य त्या ठिकाणी करा.
अच्छा, बरोबर, अगदी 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 बरोबर आहे.
हो, काय झालंय आज बाजारामध्ये ना दुकानदार समजा तुम्ही SRP मागितली, ते लोक SRP नाही, ते काहीतरी वेगळंच देतात.
बरोबर. अच्छा अच्छा बरोबर.
ह्या गोष्टीला टाळा.
अच्छा,
जिथं ब्रँड आहे त्या ब्रँड का जा, होऊ द्या खर्च, काही खर्चिक माल आहे पण एक नंबर आहे आणि इथंच मी सॅटिस्फाईड आहे.
अगदी 100 अगदी. आणि टरबूज खरबूज हे पीक आहे साधारणपणे साधारणतः 70-75 दिवसाच्या दरम्यान व्हरायटीनुसार आपण हार्वेस्टिंगला येतं आणि कमी वेळेमध्ये आपला चांगला पैसा करून देणारं पीक आहे.
हो, आज 73वा दिवस, 72वा दिवस आहे माझ्या मताने याचा वाला.
अच्छा, ठीक आहे.
हो
आणि साधारणपणे आता जर का आपण टरबूज पीक बघितलं तर सुरुवातीच्या वाढीच्या अवस्थेमध्ये एक वेल फाटणं, दुसरी गोष्ट समस्या एक 55 ते 60 दिवसाच्या आसपास डम्पिंग, भुरी आणि साधारणपणे शुगर न भेटणं, टनेज न भेटणं, आज तुम्हाला प्रॉब्लेम काय जाणवला का प्लॉटमध्ये सुरुवातीपासून?
हो, नाही, सुरुवातीपासून म्हणजे ती अडचण बाकीच्या लोकांना आली, मला नाही आली.
ते कशामुळे झालं तुम्हाला काय वाटतंय?
मला फक्त आणि फक्त USK बस.
अच्छा, म्हणजे तुम्ही USK चे प्रोडक्ट वापरले त्याच्यामुळे तुम्हाला, आणि एक म्हणजे तुम्हाला योग्य प्रकारे मार्गदर्शन भेटलं.
हो, 100%. मार्गदर्शन अमोल सर, माने सर, मी तर प्रथमतः तुमच्या दोघांचे आभारी आहे.
अच्छा, नाही काय अडचण नाही, तुम्ही कष्ट केलेलं, तुमच्या कष्टाला फळ हे आज आपल्या ठिकाणी मिळालेलं आहे आणि आमचे USK चे साथ ही नेहमी तुमच्या सोबत असणार आहे.
हा, हो हो,
तर तुम्ही शेतकऱ्यांना सल्ला काय द्याल की इतर जे प्लॉट पुढच्या वर्षी येतील त्यांनी USK ट्रीटमेंट घ्यावी की न घ्यावी?
नक्कीच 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 100% घ्यावी. मी तर बॉन्डवर लिहून देईल, कोणाला काही शंका असेल 100% बॉन्डवर आपल्याकडून लिहून घ्या का त्यांनी खरोखर USKचं उत्पादन वापरावं अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे.
ठीक आहे, ओके. तर या शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की बाकीचे जे काही शेतकरी असतील त्यांनी देखील USK चे उत्पादन वापरून त्यांनी कुठलंही पीक असू द्या USK उत्पादन घेऊन त्यांनी स्वतःचा फायदा करून घेऊ शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. तुमचं पुन्हा एकदा मी या ठिकाणी आभार मानतो.
100%.
धन्यवाद.